हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M एसच्या काउन्सिलिंगबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे, कट ऑफ हा शंभर टक्के खाली येणार आहे. त्याच्या डेट्स काय आहेत, कट ऑफ कसा खाली येईल, किती मार्कांनी खाली येईल, आपण ते पाहणार आहोत. यानंतर एकशे तेरा प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये पण आणि अदर स्टेटला पण बी एम एस भेटण्याचे चान्सेस आहेत, पण तुम्हाला ते कसे घ्यावं लागेल ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस करणार आहे. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, दोन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांना I क्यूने ॲडमिशन घ्यायचे आहे त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर जे दोन कॉलेज जर आले तर दोनशे सत्तरच्या विद्यार्थ्यांना सीट बुक करून ठेवावी लागेल का, काय करायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगेल. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला बी एम एस करायचं असेल तर. आणि ज्या विद्यार्थ्यांना एकशे तेरा प्लस आहेत त्या विद्यार्थ्यांना नाईलाजाने महाराष्ट्रामध्ये I Q किंवा अदर स्टेटला बी एम एस करावे लागेल, ते पण बजेट काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात. यानंतर स्टे वॅकन्सी राऊंड तीनचे अपडेट काय आहेत आपण ते देखील डिस्कस करू. ओव्हरऑल सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ रिड्यूसबद्दल आणि इतर सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, B M S B H M S ची काउन्सिलिंगची डेट वाढलेली आहे. ओके, यानंतर एलिजिबल क्रायटेरिया खाली येणार आहे. ओके, यानंतर एकशे तेरा प्लस विद्यार्थ्यांना बी एम एसचे चान्सेस आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर दोन कॉलेज जर आले तर स्टे वॅकन्सी राऊंड तीन होणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर महाराष्ट्र आणि अदर स्टेटला सीट बुक करून ठेवायची आहे कोणत्या विद्यार्थ्यांना हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आलं लक्षात. आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज, आता सांगतो तुम्हाला B M S B H M S काउन्सिलिंगची dates काय आहेत आपण ते पाहू आणि इतर राज्याच्या पण डेट्स काय आहेत. ओके, सो गाईज, महाराष्ट्र काउन्सिलिंगची डेट ही वाढलेली आहे. ओके, तर वीस डिसेंबर झाली आहे. आता वीस डिसेंबरला आपली महाराष्ट्राची काउन्सिलिंग संपणार आहे B M S B H M S साठी. ओके, सो गाईज, अजूनही वाढणार शंभर टक्के. मी तुम्हाला अगोदरपासून सांगत आहे डेट वाढेल, डेट वाढेल, डेट वाढेल, तर शंभर टक्के डेट ही वाढलेली आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, कर्नाटकाची काउन्सिलिंगची डेट देखील वाढलेली आहे. तर सतरा डिसेंबर कर्नाटकची काउन्सिलिंगची डेट आहे. सतरा डिसेंबर, सतरा तारखेपर्यंत तुम्ही बी एम एस किंवा एम बी बी एस किंवा बी डी एसचे त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. एम बी बी एसचे तर चान्सेस नाही आहेत, एम बी बी एसची काउन्सिलिंग संपलेली आहे, बी डी एसची पण संपलेली आहे, तर B M S B H M S तुम्ही ट्राय करू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, तमिळनाडूची पण तारीख एक एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला वाढलेली आहे, कन्फर्मेशन नाही आहे, तर एक साधारणतः पंधरा ते वीस डिसेंबर पर्यंतच राहील, कारण की हे सर्व कशासाठी वेट करत आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, हे एक्सपेक्टेड आहे. यानंतर पुढचं पहा गाईज, भोपाळ, भोपाळची पण डेट ही वाढू शकते गाईज, वीस डिसेंबर पर्यंत एक्सपेक्टेड होऊ शकते, कारण या ठिकाणी बाराशे सीट्स राहिलेले आहेत बी एम एस साठी. बाराशे विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात बी एम एस प्रायव्हेट साठी भोपाळमध्ये, ते देखील लो बजेटमध्ये, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, यानंतर पुढचं आहे नोट पहा guys, other state waiting for eligible criteria. Other स्टेटमध्ये जे कॉलेजेस वेट आहेत ना, ते वेट करत आहेत कोण, कशासाठी? इलिजिबल क्रायटेरियासाठी. कारण की लॉट्स ऑफ सीट्स या रिमेनिंग राहिलेले आहेत बी एम एस साठी. आणि अदर स्टेटला महाराष्ट्रामधले साधारणतः चाळीस टक्के विद्यार्थी राहतात गाईज. चाळीस टक्के विद्यार्थी अदर स्टेटला जातात विद्यार्थी बी एम एस साठी, चाळीस टक्के. त्यामुळे आहे ना एवढ्या सीट्स त्या ठिकाणी राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर पुढचा टॉपिक आहे गाईज दुसरा, Eligible criteria B M S B H M S चे अपडेट काय आहेत आपण ते पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, नाव आता आहे ना ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी इलिजिबल क्रायटेरिया काय आहे एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीसच्या वरील ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत असे विद्यार्थी अदर स्टेटला बी एम एस चा प्रयत्न करू शकतात बरं का. ओके, पण आता जर कट ऑफ खाली आला, जर कट ऑफ रिवाईज झाला तर एकशे तेरा होणार. किती? एकशे तेरा. म्हणजेच एकशे तेरा वरचे जे विद्यार्थी राहतील अदर स्टेटसाठी बरं का, ऑल कॅटेगरीचे, असे विद्यार्थी बी एम एस साठी अदर स्टेटला म्हणजे तुम्ही इलिजिबल राहणार. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, नाव ऑल कॅटेगरीज. आता बाकीच्या कॅटेगरी महाराष्ट्रासाठी बरं का, बाकीच्या कॅटेगरी आपल्या S C S T O B C N N T one N T two बाकीच्या कॅटेगरी. ओके, या कॅटेगरीचा इलिजिबल क्रायटेरिया काय आहे एकशे तेरा. सो आता जर रिवाईज झाला तर त्र्याऐंशी होणार. किती? त्र्याऐंशी होणार. यामध्ये जास्त विद्यार्थी नसतात, त्यामुळे तुम्हाला सांगतोय एकशे तेरा प्लस इम्पॉर्टंट आहे. एकशे तेरा सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी अदर स्टेटला पण इलिजिबल राहणार एकशे तेरा, कारण की ओपन ईडब्ल्यू एसचा एकशे तेरा होणार आहे, तर अदर स्टेटसाठी पण तुम्ही ओपन मधून जाणार, आपल्या कॅटेगरीमधून जाऊ शकत नाहीये तुम्ही. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, नोट इलिजिबल क्रायटेरिया पुढील दोन ते तीन दिवसात खाली येऊ शकतो गाईज. इलिजिबल क्रायटेरिया जो आहे ना पुढील दोन ते तीन दिवसात हमखास खाली येऊ शकतो. ओके, यानंतर पुढची नोट पहा, इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर खाली आला तर दोन नवीन कॉलेजचे चान्सेस वाढले बरं का. इलिजिबल क्रायटेरिया खाली येणार आहे तर दोन कॉलेजचे चान्सेस वाढले जे पेंडिंग मध्ये आहेत महाराष्ट्रासाठी बी एम एस प्रायव्हेटसाठी. ओके, सो गाईज यामध्ये पहा, महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला बी एम एस साठी ऍडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला एकच ऑप्शन राहील, जे विद्यार्थी आता एलिजिबल होतील त्या विद्यार्थ्यांना I क्यूने ऍडमिशन घ्यावं लागेल, ते देखील थ्री टाइम फीसनुसार, तिप्पट फीसनुसार, प्लस या ठिकाणी तुम्हाला डोनेशन शंभर टक्के द्यावं लागेल, दहा ते पंधरा लाख, दहा ते पंधरा लाख तुम्हाला शंभर टक्के डोनेशन मागणार, कारण की कमी स्कोरवरती तुम्ही बी एम एस महाराष्ट्रामध्ये पॉसिबल नाहीये. तुम्हाला I क्यूने सीट घ्यावं लागेल, I क्यूने सीट घेऊनही तुम्हाला डोनेशन हे शंभर टक्के द्यावं लागेल, दहा ते पंधरा लाख. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला महाराष्ट्रामध्ये. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, नोट एकशे तेरा प्लस, काय म्हणते एकशे तेरा प्लस ऑल कॅटेगरी स्टुडंट, ज्या विद्यार्थ्यांना एकशे तेराच्या वरी मार्क असतील इलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यानंतर सर्व कॅटेगरीचे बरं का, सर्व कॅटेगरीचे, अशा विद्यार्थ्यांना अदर स्टेटला ट्राय करावे. अदर स्टेटला तुम्ही शंभर टक्के ट्राय करावे. अदर स्टेटचे साधारणतः बजेट आहे सोळा लाख, अठरा लाख, वीस लाख, बावीस लाख, डिपेंडिंग स्टेट. डिपेंडिंग स्टेटवरती बजेट ठरणार आहे आणि कॉलेजवरती देखील बजेट ठरणार. त्यामुळे आहे ना जरा घाई गडबड करा, अदर स्टेटसाठी पण बॅकअपला ठेवा आणि महाराष्ट्रासाठी पाहायचं असेल तर पाहू शकता, तुमची इच्छा. ओके, यानंतर पुढचा आहे गाईज तिसरा टॉपिक, बी एम एस दोन नवीन कॉलेज अपडेट काय आहेत आपण ते पाहणार आहोत. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे चान्सेस आहेत का नाही ते देखील डिस्कस करू. आणि दोनशे ते वरच्या कॉलेज न भेटलेल्या विद्यार्थ्यांना आता काय करायचं आहे ते डिस्कस करणार आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, doctor Aryan Lahoti and national Ayurvedic college जे की छत्रपती संभाजीनगरचं आहे, ह्या कॉलेजचे चान्सेस हे वाढलेत. हे कॉलेज पुढील दोन ते तीन दिवसात येऊ शकतात गाईज, येऊ शकतात. कट ऑफ रिड्यूस झाला, कॉलेज येऊ शकतात. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, दोन कॉलेज जर आले तर दोन कॉलेज जर आले तर न्यू रजिस्ट्रेशन होऊ शकतं एक ते दोन दिवसामध्ये बरं का. एक ते दोनच दिवस तुम्हाला दिला तर देऊ शकतात बरं का, कारण की खूप विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले नाहीयेत सीईटी सेलचं. ओके, यानंतर पुढचं पहा, चॉईस फिलिंग देखील होऊ शकते. चॉईस फिलिंग तर करावीच लागेल बी एम एसचे ऑप्शन टाकण्यासाठी. आता कोणत्या कॉलेजला जागा आहे तर ते नंतर सीट मॅट्रिक्स आल्यावर समजेल, पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये समजेल. ओके, स्ट्रे वॅकन्सी राऊंड तर होणारच आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड शंभर टक्के होणार आहे, कारण की नवीन कॉलेज जर आले सर्व जागा स्पॉट राऊंडला देणं चुकीचं आहे आणि देत पण नाहीये. त्यामुळे आहे ना एक राऊंड तर शंभर टक्के होणार गाईज. ओके, त्यामुळे आहे ना शंभर टक्के स्पॉट राऊंड होणार नाही, शंभर टक्के स्पॉट राऊंड हा होणार नाही. लक्षात लक्षात ठेवा, शंभर टक्के हा स्पॉट राऊंड होणार नाही, स्ट्रे वॅकन्सी राऊंड होईल. ओके, यानंतर तिसरं पहा, दोनशे ते ज्या विद्यार्थ्यांना आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू मध्ये कॉलेज भेटले नाही अशा विद्यार्थ्यांना आय क्यूने घ्यायचे असेल तर या दोन कॉलेजला ट्राय करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना आय क्यूने घ्यायचं असेल तर ह्या दोन कॉलेजला तुम्ही ट्राय करू शकतात पाच ते सहा हजाराचं पेमेंट करून. ओके, लक्षात समजलं. यानंतर शेवटचा टॉपिक आहे advice for not repeat student. ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचं नाही त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना काही ॲडवाइस देतो मी तुम्हाला. पटल्या तर घ्या, नाहीतर रिपीट करा. आलं लक्षात, समजलं? सो काही पहिल्यांदा पहा, ऑल कॅटेगरी ज्या विद्यार्थी सगळी कॅटेगरी बरं का आपली सर्व category S C S T N T one दहा दहा कॅटेगरी आहेत ना आपल्या, दहा नऊ ते दहा कॅटेगरी आहेत ना, त्या सर्व कॅटेगरीसाठी एकशे तेरा प्लस किती एकशे तेरा प्लस जर स्कोर असेल तर तुम्हाला अदर स्टेटला लो बजेटमध्ये ट्राय करावं लागेल. अदर स्टेटला लो बजेटमध्ये ट्राय करावं लागेल. लो बजेट जरी किती असेल सोळा दहा बारा लाखात जर तुम्ही बी एम एस करत असाल तर शंभर टक्के ते कॉलेज खराब आहे, नाहीतर फ्रॉड कॉलेज आहे, ते तुमचं डिसिजन आहे. जर तुम्हाला अदर स्टेटला सोळा प्लस जर बजेट भेटत असेल आणि चांगलं कॉलेज भेटत असेल तर शंभर टक्के घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्याच्या खाली जर तुम्ही बार्गेनिंग करत असाल तर सरळ सरळ तुम्ही रिपीट करा, कारण की कसं आहे, बकवास कॉलेज घेण्यापेक्षा रिपीट केलेलं चांगलं राहील. ओके, यानंतर पुढचं पहा guys, if Maharashtra I Q budget. आता महाराष्ट्रामध्ये जर तुमचं I क्यूचं बजेट ओके असेल तर ॲडमिशन घेऊन टाका. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बजेट जर ओके असेल तर ॲडमिशन घेऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे जर तुम्हाला परवडत असेल. कारण की महाराष्ट्रामध्ये बी एम एस केल्यानंतर विद्यार्थ्यांना किती फायदा आहे हे सर्वांना मी सांगितलेलं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्तर प्लस स्कोर आहे का गाईज? महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्तर प्लस स्टुडंटनी काय करायचं आहे, कॉलेजला बोलून घ्या, काही कॉलेजमध्ये बोलून पहा, नाही तर तुमच्या काउन्सिलरच्या मदतीने किंवा तुमच्या ओळखीच्या हिशोबाने बोलून पहा त्या ठिकाणी सीट्स आहेत का नाहीत, आणि त्या ठिकाणी सीट्स जर असतील तर ते तुम्हाला सिंगल फीसमध्ये देतात का पहा, सिंगल फीसमध्ये देतात का पहा. आणि जर तुम्ही सिंगल फीसमध्ये घेत असाल तर या ठिकाणी त्यांनी तुम्हाला डोनेशन शंभर टक्के मागणार, आणि डोनेशन हे साधारणतः तुम्हाला पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख मागणार म्हणजे मागणार. काय म्हणतोय, दोनशे सत्याहत्तरच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय बरं का, दोनशे सत्तर प्लसच्या विद्यार्थ्यांसाठी. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, सीट बुक करून ठेवा गाईज, सीट बुक करून ठेवा. बजेट तुमचं असेल तर शंभर टक्के ट्राय करा, तुम्ही सीट बुक करून ठेवा, अदर स्टेटला सीट बुक करून ठेवा, महाराष्ट्राची काउन्सिलिंग करा, महाराष्ट्रामध्ये सीट बुक करून ठेवा, अदर स्टेटची काउन्सिलिंग करा. तुम्हाला जे काय करायचं आहे विदिन आपला हा मंथ एंड पर्यंत करा. एक साधारणतः आपले शेवटचे दहा ते वीस दिवस राहिलेले आहेत समजा काउन्सिलिंगसाठी. यानंतर न्यू इयरला काउन्सिलिंग ही संपून जातेच, त्यामुळे तुम्ही तिथपर्यंत जायची गरज नाही. जर या वीस दिवसात तुमचं काय होत असेल तर शंभर टक्के ॲडमिशन घेऊन टाका गाईज, क्लिअर क्लिअर सांगतो. ओके, यानंतर पुढचं पहा guys, next week B M S B H M S साठी खूप महत्त्वाचा आहे. पुढचा आठवडा आहे ना B M S B H M S साठी खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत बरं का, त्या विद्यार्थ्यांसाठी रिझन काय आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला सांगावं सांगेल मी तुम्हाला की पुढे काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना आत्ता सांगत आहे मी तुम्हाला, आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ माझा लवकर भेटेल आणि लवकर भेटल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन ते पण समजेल, चॉईस फिलिंग सुरू झाली असेल ते देखील समजेल, काय मॅनेजमेंटचे ॲडमिशन असतील ते देखील समजेल. कारण की पुढचे दहा ते पंधरा दिवस मी शॉर्टवरती जास्त भर देणार आहे, जेणेकरून तुम्हाला आहे ना लवकर अपडेट भेटतील. कारण की मोठा व्हिडिओ करायचं म्हणलं तर खूप वेळ लागतो गाईज, त्याच्यामुळे आहे ना एक मिनिटाचा व्हिडिओ दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन भेटत असेल तर शंभर टक्के चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन ऑन करून ठेवा. यानंतर सगळ्यात शेवटचं पहा गाईज, Wait for next week. पुढचा आठवडा खूप महत्त्वाचा आहे. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काय विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल तर कमेंटमध्ये विचारा. कमेंटमध्ये मी आन्सर दिले नाही आहेत तर आता लवकरच देईल, तर कमेंटमध्ये देखील विचारा, मी कमेंटमध्ये आन्सर देतच असतो. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.